देशमुख. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या नामविस्तार दिन व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी निमित्त आपल्यासोबत आहेत चव्हाण सर. त्यांनी आज आपल्याला अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनाविषयी व यांच्या कार्याविषयी अं, मार्गदर्शन केलं आहे. त्याच्याबद्दल आपण थोडक्यात त्यांना विचारूया.
नमस्कार. तर मी प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत चव्हाण, वालचंद महाविद्यालय सोलापूर.
आपला परिचय.
अहिल्यादेवींची जयंतीचं त्रिशताब्दी वर्ष सुरू आहे, तीनशे वर्ष होत आहेत आणि त्याबरोबरच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाला म्हणजे सोलापूर विद्यापीठाचं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचं जे नामांतर झालं, नामविस्तार दिन जो आहे तो सहावा आज आपण साजरा करत आहोत. आणि सकाळपासून अहिल्यादेवींच्या चरित्रातील विविध पैलू आपण इथे उलगडून दाखवलेले बघितले. खरं तर जनकल्याणकारी शासक म्हणजे ज्याला जसं आपण छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणतो, तसं जनकल्याणकारी शासन निर्माण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा पुढे चालविणाऱ्या राज्यकर्त्या म्हणून अहिल्यादेवी होळकर यांचा परिचय आपण लोकांपर्यंत पोहोचविणं अधिक आवश्यक आहे असं मला वाटतं. खरं तर अहिल्यादेवींनी घाट बांधले, अन्नछत्र चालविली, सदावर्त चालविली, विहिरी बांधल्या, धर्मशाळा बांधल्या, याविषयी आपण जास्त बोलत राहतो किंबहुना त्यांच्या धार्मिक कार्याविषयीच आपण सातत्याने चर्चा करत राहतो. परंतु अहिल्यादेवींनी आपल्या राज्यामध्ये जनतेच्या कल्याणाचं एक काय म्हणू आपण जनकल्याणकारी अशा प्रकारचे एक उत्कृष्ट शासन प्रशासन निर्माण केलेलं होतं, ज्याच्यामध्ये आपण अनेक गोष्टी बघतो की पशुपक्ष्यांपासून ते गोरगरिबांपर्यंत सर्वांच्याच कल्याणाकरता आपली राजसत्ता त्यांनी राबवली. आणि म्हणून अहिल्यादेवी एका अर्थाने राजसत्तेच्या उपभोगशून्य स्वामी होते. परंतु त्या दृष्टिकोनातून अहिल्यादेवींच्या कार्याकडे फारसं पाहिलं जात नाही. अहिल्यादेवींनी आपल्या राज्यामध्ये असणाऱ्या पशुपक्ष्यांच्या करता म्हणून शेते जी होती, पिकं जी होती, ती पिकं राखीव ठेवलेली होती की पक्ष्यांना उन्हाळ्यामध्ये चारा मिळायला पाहिजे. नद्यांना घाट म्हणजे घाट जसे बांधलेले होते तसे बंधारे घालून पाण्याची सोय उपलब्ध करून दिली होती. जळामध्ये म्हणजे पाण्यामध्ये असणारे मासे होते त्यांना कणकेचे गोळे हे टाकले जात होते, त्याकरता अधिकारी नेमलेले होते. शेतामध्ये उन्हाळ्यामध्ये नांगरण्यासाठी म्हणजे बैल राबत असत त्यांना अहिल्यादेवींचे लोक शेतामध्ये जाऊन बैलांना पाणी पाजत असत. म्हणजे ही भूतदया जी आहे ही भूतदया त्यांच्या ठिकाणी आपल्याला असलेली बघायला मिळते. गोरगरिबांच्या कल्याणाकरता मोठ्या प्रमाणावर त्यांनी प्रयत्न केले. म्हणजे सणासुदीच्या काळामध्ये कपडे दान देणं असेल, गोडधोड खाऊ घालणं असेल किंवा थंडीच्या काळामध्ये घोंगडी, उबदार वस्त्र गोरगरिबांना दान करणं असेल, इथंपासून ते आपल्या राज्यामध्ये कोणीही न्याया वाचून राहणार नाही, कोणावर अन्याय होणार नाही. मग तो सरकारी अधिकाऱ्याकडून केला जाणारा असेल किंवा त्याचबरोबर एखाद्या डाकू मनरूप सिंग सारख्या डाकूकडनं असेल किंवा भिल्ल आणि गोंड यांच्याकडून असेल, असं कोणाकडूनही राज्यातील कोणत्याही रयतेवर अन्याय होणार नाही. आणि जर कोणी असा अन्याय करत असेल तर वेळीच त्याला ताडण करणं, शासन करणं आणि जनतेची त्याच्यातून सुटका करणं, यासाठी अहिल्यादेवींनी आपलं शासन राबविलं. आणि म्हणून एक अत्यंत प्रजाहित दक्ष अशा प्रकारच्या राज्यकर्त्या म्हणून अहिल्यादेवींचं चरित्र हे आपण स्मरण करणं आठवणीत आणणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
धन्यवाद सर, आमच्याशी तुम्ही बोलल्याबद्दल आपले आभारी आहे.